I News.
बाबा प्रचार करताना फार आनंद होतो, कारण पूर्वी खासदारांचं नावच माहिती नसायचं. मागची जी तुमची 10 वर्षाची कारकीर्द केली तर त्याच्या आधीचे खासदार कोण हेच लोकांना माहिती नसायचं. ही खरोखर अभिमानाची गोष्ट आहे. आत्ता 10 वर्षानंतर प्रचार करताना विकास पुरुष म्हणून, पानदेव म्हणून तुमचं नाव पुढे येतं आणि तुमच्या रथाला रथजोडी माननीय आमदार साहेबांची आहे. तुमचा आणि आमदार साहेबांचा जर ताळमेळ बघितला तर आज मंदिरामध्ये आमदार साहेब आपण ज्यावेळी गेलो त्यावेळी एकाने सांगितलं की भाऊ I love you म्हणे. हे लव कधी झालं हे कोणालाच समजलं नाही म्हणे. परंतु तुम्हाला सांगतो, या प्रेमाच्या माध्यमातून जो काही तुम्हाला भीती वाटत असेल त्या तालुक्याची संपूर्ण कसर हा तालुका आणि हे सगळे पदाधिकारी तुम्हाला काढून दिल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री आहे. कदाचित भारतीय जनता पक्षाच्या मोदी साहेबांसगळं शहा साहेब असतील, सर्वांनी असा देखील विचार केला असेल की मागच्या वर्षाचं बाबांचं मंत्रीपद राहून गेलेलं आहे आणि आता येणाऱ्या निवडणुकीत मागच्या वर्षी राज्यमंत्री होते, या वर्षी केंद्रीय मंत्री करणार आणि त्याच्यामुळे बाबा कुठल्याही परिस्थितीमध्ये आपले हॅट्रिक झाल्याशिवाय राहणार नाही. आमदार साहेब हसू नका, तुमची पण तिसरी टर्म आहे, तुम्ही देखील हॅट्रिक मारणार आहात, त्यात बदल नाही. आणि कदाचित बाबा जर नशिबात या तालुका जर भाग्यवान असेल तर तुम्ही केंद्रीय मंत्री आणि साहेब सुद्धा राज्यमंत्री होऊ शकतात आणि या भाग्याचं, या तालुक्याचं एक भाग्य नवीन पद्धतीनं जिल्ह्यामध्ये नाही तर राज्यामध्ये हा baglan तालुका एक नंबर होऊ शकतो. मी विकासाच्या बाबतीमध्ये खासदार साहेब आणि मी अनेक वर्ष, 5 वर्ष सोबत काम केलं, नंतर आमदार साहेबांबरोबर केलं, पण अशी जोडगोळी कधीही बघितली नाही. एखादं काम राहिलं, चला मी येतो, मी या तारखेला आहे, इथे या. खासदार साहेब तेच सांगतात. पाणी पुरवठ्याची, satana शहर पाणी पुरवठ्याची योजना करताना एवढे काही त्रास भोगले परंतु कुणीही मागे राहिलं नाही. पाणी पुरवठा योजना पूर्ण करायची, पूर्ण केली. त्याच पद्धतीनं आज तालुक्यात जे सर्वात जास्त या राज्यामध्ये सिंचनाचे कामं चालू असतील तर ते ह्या तालुक्यात चालू आहेत हे मान्य करावं लागेल. आमदार साहेब, बाबासाहेब, मी तुम्हाला सांगतो, आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये इथं लोकसभेची आपण विजयात आहोत, 400च्या पुढे आहोत, पण येणाऱ्या लोकसभेची निवडणूक असेल, जिल्हा परिषदेची असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, याच्यामध्ये अनेक उमेदवारांना विरोधी पक्षाला उभं राहायचं की नाही असा प्रश्न असेल. कारण पुढे जय म्हणणारे राहतील पण मागे कोणी नाही राहणार अशी परिस्थिती विरोधी पक्षाची राहील, यात कुठलीही शंका नाही. मला माहिती आहे, बाबा जरी केंद्रात काम करायचे, त्यावेळेला विरोधी पक्षाचे आमदार होते, तरी त्यावेळेला राज्याचे देखील काम करायचे. आता राज्यात पण देखील आमदार साहेब काम करतात, केंद्रात बाबा करतात. त्याच्यामुळे बाबा आमचा तालुका भाग्यवान देखील आहे. आमच्या तालुक्यामध्ये सगळ्या प्रकारच्या योजना चालू आहेत. आरोग्याच्या असतील, कृषीच्या असतील, महिलांच्या असतील, दिव्यांगांच्या असतील, कामगारांच्या असतील, ज्या ज्या योजना केंद्र सरकारच्या असतील, ज्या ज्या योजना राज्य शासनाच्या असतील, प्रत्येक योजना या तालुक्यामध्ये, या ग्रामीण भागामध्ये खेड्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या कार्यकर्त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. या ठिकाणी जाता जाता एकच सांगतो की अनेक ठिकाणी अनेक लोक आता सध्या मोबाईल आहे, मोबाईलमुळे हा व्हिडिओ काढ, तो व्हिडिओ काढ, जे कोणी बोललं नाही, जे कोणी ऐकलं नाही तो देखील व्हिडिओ व्हायरल करतो. परंतु या ठिकाणी आज गर्दी बघितल्यानंतर मी तुम्हाला सांगतो की जर समजा चुकीची गोष्ट पसरवत असेल तर त्याच ताकदीनं, त्याच पद्धतीनं आपण पदाधिकारी म्हणून उत्तर दिलं पाहिजे. जर आपण गप्प बसलो, आपण एवढी कामं करून पुढच्या वेळेला विरोधी पक्षाला निवडणुकींना उमेदवार राहणार नाही अशी परिस्थिती असताना हे 10 दिवस प्रत्येक कार्यकर्त्यानं, प्रत्येक पदाधिकाऱ्यानं जर निश्चितपणानं चांगलं काम केलं तर या ठिकाणी आपला विजय 1 लाखापेक्षा आमदार साहेब, खासदार साहेबांचं स्वप्न आपण पूर्ण करू. या ठिकाणी शहरामध्ये काका असेल त्यांच्या माध्यमातून जोरात काम चालू आहे, तालुक्यात अनेक पदाधिकारी आहेत, शहरात अनेक पदाधिकारी आहेत. फक्त माझी कार्यकर्त्यांना एक विनंती आहे, या 10 दिवसामध्ये जुळून घ्या. जर एखाद्या वेळेस एखाद्या कार्यकर्त्याचा फोन लागला नाही, एखाद्याला फोन गेला गेला नाही, तर त्यावेळेला मन दुखतील असं न म्हणता आपलंच कार्य आहे, आपलंच लग्न आहे, आपल्यालाच वाढायचं आहे, आमदार साहेबांच्या भाषेमध्ये ना आपल्यालाच खायचं आहे. त्या दृष्टिकोनातून मनभेद मतभेद सर्व विसरून 20 तारखेला पहिले मतदान आपण करायचं, त्याच्यानंतर जास्तीत जास्त मतदान कसं होईल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. पुन्हा एकदा मी आदरणीय खासदार साहेबांना, केंद्रीय भविष्यातल्या मंत्री साहेबांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर 20% सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.